नमस्कार मंडळी, मी वैशाली, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर तुम्ही दिवाळी फराळ तर बनवलाच असेल, पण त्यामध्ये हा पदार्थ कधी बनवला आहे का? नसेल बनवला तर नक्की बनवा. एकदम व्यवस्थित प्रमाण घेऊन ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली. ही रेसिपी माझ्या आईची रेसिपी आहे. दिवाळी फराळामधला तेलकट गोड पदार्थ खाऊन खूप कंटाळ येतो, त्यासाठी हा पदार्थ नक्की बनवा. या पदार्थाला कोणीही कंटाळणार नाही. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला एक ताट किंवा टोपलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एकाच वाटीने आपल्याला माप घ्यायचं आहे. तर ह्या वाटीने मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, याला मी चाळून घेतलं आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, सगळं प्रमाण व्यवस्थित सांगितलेलं आहे, कुठेही चुकलेलं नाही. माझ्या मुलांना हा पदार्थ खूप आवडतो, मी नेहमी आवर्जून करते. तर इथे मी 3 वाटी गव्हाचं पीठ आणि पाऊण वाटी बारीक रवा घेतला आहे, जो 0 नंबरचा असतो, तर तो याला पण चाळून निसून घ्यायचं. आता बरेच जण वळीव लाडू करतात, पण कोणाचे कडक होतात तर कोणाचे नरम पडतात. पण तुम्ही जर माझ्या पद्धतीने वळीव लाडू एकदा जर केले तर नेहमी याच पद्धतीने कराल. तर अर्धी वाटी बेसन घेतलंय, त्याला पण चाळून घ्यायचं. प्रमाण लक्षात ठेवा, डबल मी सांगते. 3 वाटी गव्हाचं पीठ, पाऊण वाटी बारीक 0 नंबरचा रवा, अर्धी वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन, हातावर क्रश करून 1 चमचा ओवा घालायचा. मी घरगुती मसाले बनवते, जर तुम्हाला बनवणं शक्य होत नसेल तर मला स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती कॉल किंवा व्हॉट्सॲप करू शकता. तर आता आपण खाण्याचा सोडा घेणार आहोत. तुम्हाला जो व्हिडिओमध्ये चमचा दिसत आहे त्या चमच्याने आपल्याला अर्धा चमचा सोडा घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स केलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर पोहे खाण्याच्या चमच्याने मी इथे 5 ते 6 चमचे तेलाचं मोहन घालते. हा 5वा चमचा. याला कडकडीत गरम करायचं आणि आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. तेल गरम झालेलं कसं ओळखायचं, तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तेलामध्ये आपल्याला कोरडं पीठ घालायचं आहे. पीठ लाल झालं की समजायचं तेल छान कडकडीत झालं आहे. ते मोहन घातल्यानंतर हातानेच मिक्स करायचं नाही, असा एक चमचा घ्यायचा आणि त्याने मिक्स करायचं आणि त्यानंतर आपल्याला हाताने चोळून घ्यायचं आहे. या पिठाला छान असं चांगलं तेलाचं मोहन लागलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ हातावरती छान एकजीव करून घ्यायचं. असं केल्याने सर्व पिठाला सोडा, मीठ आणि तेलाचं मोहन व्यवस्थित लागेल आणि मग आपले वळीव लाडू खुसखुशीत होतील.
मिक्स करून झालंय. आता थोडं थोडं पाणी घालत आपल्याला घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे. पुरीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं आणि थोडं थोडं पीठ घेऊन आपल्याला असं लांब आकारात याला व्यवस्थित हाताने लांब करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याचे आपल्याला वळीव लाडू बनवून घ्यायचे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय तेवढाच गोळा घ्यायचा आणि त्याचाच आपल्याला शेंगोळे बनवतो तशा आकारात आपल्याला लांब करून घ्यायचं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझे विक्रम मसाले नक्की एकदा घेऊन पहा. आता काडीसारखं लांब केलंय आणि त्याला पहा अशा पद्धतीने आपल्याला येडा देऊन घ्यायचा आहे. पहा मस्त दिसतंय. याच पद्धतीने मी करून घेते. आता एवढे केलेत सुरुवातीला आणि तळून घेते. तुम्ही एकदम सगळे करून पण तळू शकता. आता तेल तापलंय का हे पाहूया. तेलामध्ये थोडंसं आपल्याला पीठ घालायचं आहे. ते पटकन वर आलं की मध्यम गॅसवरती हे आपल्याला सर्व वळीव लाडू तळून घ्यायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने. आणि 2 झारे घ्यायचे, नसतील तर एक घेतला तरी चालेल. आणि यामध्ये बघा सोडा घातलाय पण तेल कसलंही जास्त लागत नाही किंवा या वळीव लाडूमध्ये तेल पण बसत नाही. तळून घेते आणि तळून झाल्यानंतर दाखवते. तर पहा मस्त कलर आलाय, एकसारखाच कलर आलेला आहे, बघू शकता. आता मी याला काढून घेते. तर मी जास्त लाल केलेत कारण माझ्या मुलांना जास्त डार्क कलरचे आवडतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बिस्किटसारखा कलर ठेवा किंवा थोडा डार्क करू शकता. काढून घेते आणि परत याच पद्धतीने सर्व तळून घेते. तर मी तुम्हाला दोन्ही प्रकारचे तळून दाखवलेत. आधी डार्क कलरमध्ये तळले आणि आत्ता आणि हे आत्ताचे शंकरपाळ्यासारखा कलर ठेवला आहे. तुम्हाला जो कलर आवडेल त्या कलरमध्ये तुम्ही तळू शकता. इथे सर्व तळून झाल्यानंतर दाखवते. जवळून बघा किती छान दिसतेत, एकदम खुसखुशीत. तर तुम्हाला मी दोन्हीतला फरक दाखवते. पाहू शकता डार्कवाले आणि कमी डार्क, जास्त तळलेले आणि कमी तळलेले. तर इथे आपले सर्व वळीव लाडू तयार आहेत. पाहू शकता एकसारखा कलर आणि मस्त असे फुगलेत पण आणि खूप खुसखुशीत झालेत. मी तुम्हाला एक वळीव लाडू तोडून दाखवते, त्याचा आवाजही ऐकवते.
तुम्ही ही रेसिपी ट्राय केल्यानंतर कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.